मोठी मोठी प्रकरणांसंदर्भात मोठे गौप्यस्फोट केले, त्या संदर्भातले काही कागदपत्र हे होती का आणि हे ठरवून झालेलं दिसतंय का? कारण तासाभरापूर्वी लाईट बंद होतात परिसरातले, नंतर चोरटे घरात शिरतात.
माझा मोबाईल घेऊन
7 आहे.
हे 10 येते, 10 होते.
10 दोन्ही 20.
10.
20. 10
20 सीड्या.
10 CD याच्यामधल्या घेऊन गेलेले आहे.
20 सीड्या. 20.
म्हणजे
पाकिट तसंच ठेवलेलं आहे, CDच्या कव्हरमधून याच्यातून ते काढून गेलेले आहे. आणि ज्या यातल्या ज्या 7 CD आहेत त्या बाकी 7 CD याच्यामध्ये आहेत.
याच्यात 7 आहे.
ज्या चोरून नेल्या भाऊ, तिच्यात काही महत्वाच्या होत्या का आपल्या?
तर मी पाहिल्याच नाही ना अजून, पाहिल्याशिवाय मला तुम्हाला सांगता येणार नाही.
अच्छा,
पण ह्या ज्या आहे CD तर ह्या आहे माझ्याकडे, हे मी तपासून घेतो, पोलिसांनाही दाखवतो.
भाऊ, आपण आता मगाशी म्हटलं की CD असेल किंवा मोबाईल असेल, काही खाजगी आहे तर मी तुम्हाला दाखवू शकतो, तर ते खाजगी जे व्हिडिओ फोटो जे काही असेल ते कुठल्या राजकीय व्यक्तीचे, बिल्डरचे, कुणाचे आहेत नेमके?
काय आहे तपासाचा भाग आहे. आता मी कुणाचंही नाव घेऊ इच्छित नाही किंवा कुणावरही आक्षेप किंवा आरोप किंवा भंगुले निर्देशसुद्धा मी करणार नाही. पोलीस चौकशी करतील. एकंदरीत मला एवढंच म्हणायचं आहे की चोरी करायची आहे तर चोरीच्या हेतून आला असता तर चोरी केली असती, परंतु या ठिकाणी CD जाणं किंवा ते सगळे कागदपत्र जाणं, सगळ्या ऑडिओचे जे माझे काही पेन ड्राईव्ह होते ऑडिओचे, ते पेन ड्राईव्ह जाणं, पेन ड्राईव्ह तर माझ्याकडे जवळपास 30-35 पेन ड्राईव्ह होते त्यामधले, आणि हे सगळे पेन ड्राईव्ह त्याच्यातले नव्हते, सगळे सिनेमाच्या गाण्यांचे होते, पण ते उचलून ते घेऊन गेलेले आहेत. त्या पेन ड्राईव्हमध्ये असं विशेष काही नव्हतं. ते पिक्चरचे गाणे मला आवडतात, त्या पेन ड्राईव्ह ते घेऊन गेले सगळेचे सगळे.
महत्वाचे राहिले भाऊ शिल्लक मग पेनड्राईव्ह अजून तुमच्याकडे?
काही मला माहिती नाही पेन ड्राईव्ह दिसले का.
भाऊ, इथून हाकेच्या अंतरावर जिल्हाधिकाऱ्यांचा बंगला आहे, हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे, न्यायाधीशांचे घर आहे आणि या
चला,
हाय प्रोफाईल एरिया आहे.
ठिकाणी हा प्रोफाईलमध्ये हा घटना घडते, पोलिसांची मिलीभगत वाटते का यामध्ये?
नाही, मगाशी मी सांगितलं की या जिल्ह्यामध्ये गुन्हेगार 2 नंबरवाले, जुगारवाले, नार्कोटिक्सवाले एवढ्या मोठ्या प्रमाणावर अलीकडच्या कालखंडामध्ये निदर्शनास आले की या निष्कर्षापर्यंत जायला हरकत नाही की पोलीस आणि या गुन्हेगारांचं संगनमत असावं.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न की ज्या पद्धतीने चोर आले त्यांनी साधारण
भाऊ ज्या
हे माझा मोबाईल करा. हां,
तासभर ते घरामध्ये होते आणि जाताना त्यांनी.
2 तास मी सांगतो तुम्हाला. ते CCTV कॅमेऱ्यातलं मी तुम्हाला दाखवतो किती वेळ होते ते.